हॅलो फ्रेंड्स, तर आजची रेसिपी आई बनवत आहे, त्यामुळे ही स्पेशल रेसिपी आहे आंबाडीच्या बोंडांची किंवा आंबाडीच्या फुलांची ही चटणी. तर ही आंबाडीची फुलं स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्या पाकळ्या अशा प्रकारे आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत त्याच्या बियांपासनं. तर ह्या पाकळ्या पहा, मोठ्या पाकळ्यांखाली छोट्या पाकळ्या असतात त्या काढून टाकायच्या आणि फक्त ह्या मोठ्या पाकळ्या आपल्याला लाल कलरच्या घ्यायच्या आहेत. तर ही चटणी अतिशय आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप हितकारक असते, हेमोग्लोबिन वाढवते. जर तुम्हाला गुडघेदुखी असेल तर ती थांबवते आणि चवीला म्हणाल तर लहान मुलंसुद्धा खातील इतकी टेस्टी लागते. म्हणजे अक्षरशः ही चटणी जॅमलासुद्धा मागे टाकेल इतकी टेस्टी होते. त्यामुळे आता इथे आपण बनवायला सुरुवात करतोय. अगदी झटपट होते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. मिक्सरमध्ये बनवतोय आपण ही चटणी. आणि त्यानंतर लाल तिखट आपल्याला घ्यायचं आहे. तुमच्या चवीनुसार थोडंफार कमी जास्त होऊ शकतं तिखट. तर इथे 2 चमचे साधारणतः लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गूळसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आंबाडीची फुलं ही आंबट असतात, त्यामुळे हा गूळ टाकला की छान आंबट गोड अशी चव येते. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एक वाटी हे फुलं आहेत किंवा फुलांच्या पाकळ्या आहेत, त्यासाठी अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे, म्हणजे छान अशी चव येते आंबट गोड. आणि पाणी न टाकताच आता हे सगळं छान असं बारीक वाटून घेतलं मिक्सरला आणि पहा अगदी जॅमसारखी दिसते, चवीलासुद्धा अगदी आंबट गोड छान अशी लागते आणि आरोग्यवर्धक तर आहेच, आरोग्याला अतिशय हितकारक आहे. साधारण 15 दिवस ते 3 आठवडे ही चटणी व्यवस्थित अशी टिकते आणि तेवढीच टेस्टी मस्त अशी लागते.
माझ्या सांगण्यावरून एकदा बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. धन्यवाद.